सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? तपोवनातली झाडं तोडायची आत्ता कुठे थांबलं आणि तेवढ्यात अरवली पर्वतावर डोळा. 775 किमी लांब हरियाणा ते राजस्थान पर्यंत पसरलेली ही पर्वतरांग, जी पर्वतरांगा हिमालयापेक्षा सुद्धा 3.2 बिलियन इयर्स जुनी आहे. अशी पर्वतरांगा ज्यामुळे थार वाळवंट वाढण्यापासून वाचवतं आणि ज्याच्यामुळे दिल्ली आणि युपी मधली लोक जिवंत आहेत. पण न्यायप्रिय सुप्रीम कोर्टाने असं ठरवलं की 100 मीटरपेक्षा उंच असणाराच अरवली पर्वत आणि बाकी सगळा अरवली पर्वत खाणकाम माफियांच्या घशात. कारण अरवली पर्वतामध्ये फक्त 8% अरवली पर्वत हा 100 मीटरपेक्षा उंच आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, कारण आपल्या सगळ्यांचे फुफ्फुस लवकर खराब होणार आहेत, कारण आपली न्यायव्यवस्था आंधळी आहे आणि आपण सुद्धा आंधळेच आहोत. हजारोपेक्षा जास्त प्राण्यांची संख्या, 400 पेक्षा जास्त पक्ष्यांच्या जाती, हजारो जिवंत झरे, लाखो जुनी झाडे कोर्टाच्या एका निर्णयाने संपणार. आणि गंमत म्हणजे हा प्रस्ताव स्वतः पर्यावरण मंत्रालयाने दिला. आपला देश महान आहे, कारण आपला देश हा जगातील सगळ्यात प्रदूषित देश आहे. जगातील 75 प्रदूषित शहरांमधली 70 प्रदूषित शहरं भारतात आहेत. 14 वर्षाच्या मुलाचं फुफ्फुस एखाद्या स्मोकरच्या फुफ्फुसासारखं आहे आणि याच सरकारच्या कार्यालयांमध्ये एअर प्युरिफायर. वा. तपोवनची 1700 झाडं साधुग्रामला, जयपूरची 2500 झाडं मॉलला, 1 लाख झाडं कन्वर यात्रेला आणि छत्तीसगड हसदेवीची 3.5 लाख झाडं अदानीला. ज्या सरकारला झाडं कशी लावायची हे माहिती नाही, ज्या सरकारला आपल्या आरोग्याशी काही देणं घेणं नाही, ज्या सरकारला तुम्हाला आम्हाला किड्या मुंग्यांसारखं मारायचंय, त्या सरकारची कान उघडणी केलीच पाहिजे. मग असा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही असे व्हिडिओ बनवा आणि सरकारला प्रश्न विचारा, कारण सरकारचं डोकं ठिकाणावर आणायचं. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.